लावलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मनोज जरांगे पाटील यांचा जुना व्हिडिओ, ज्यात ते मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन करत होते. हा व्हिडिओ काही वर्षांपूर्वीचा आहे आणि त्या काळातील संघर्ष दाखवतो.
चपला घ्या तुम्ही. चपला ते घ्या त्यांना तुम्हाला.
घेऊन सगळे. मग काय काय हात साहेब, आम्ही चालतोय. आम्ही आरक्षणासाठी लढतोय. चालतो ना आम्ही साहेब, आम्ही चालतोच ना. पर्यंत आम्हाला निघायचं नाही.
मराठ्यांना आरक्षण. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
त्या काळी मराठा समाजाला आरक्षण मिळालं नव्हतं, म्हणून लोक न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. व्हिडिओमध्ये दिसतं की मनोज जरांगे पाटील हे आंदोलन तिथे करत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारीही आंदोलन करत आहेत. ते राज्य सरकारकडे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी करत आहेत. यामध्ये खूप लोक आंदोलनामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. हा व्हिडिओ दाखवतो की त्या काळातील संघर्ष किती मोठा होता आणि लोकांनी शांततापूर्ण पद्धतीने आपला आवाज कसा उठवला. मनोज जरांगे पाटील म्हणतात, आपल्याला न्याय मिळवावा लागेल, कारण आरक्षण हा आपला आपल्या समाजाचा हक्क आहे. आज आपण पाहतो की हा जुना संघर्ष होता आणि आता मराठा समाजाला आरक्षण मिळाले आहे. व्हिडिओमध्ये हिंसा नाही, पण लोकांच्या एकतेचा संदेश स्पष्ट दिसतो. हा जुना व्हिडिओ समाजाच्या लढाईचा एक ऐतिहासिक भाग म्हणून पाहायला हवा. तर मित्रांनो, ही होती मनोज जरांगे पाटील यांच्या जुना आंदोलन व्हिडिओ आणि त्यामागचा महत्त्वाचा संदेश. हा जुना संघर्ष दाखवतो की न्यायासाठी लोकांनी किती प्रयत्न केले आणि आज त्यां त्यांचं फळ मिळालं मिळालं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.